पाणी याच्यात मुरतं, पलीकडून एक आहे त्याच्यात मुरतं, पुढं जा त्या खुटाणातलं पाणी त्याच्यात मुरतं, त्याच्या पुढं जा त्याच्यातलं पाणी त्याच्यात मुरतं. या पंचवीस एकरामधलं पाणीच बाहेर निघत नाही. आता मी तुम्हाला दाखवा लागलोय पाच एच पीचा मोटर पंप लावून. आता पाहू आपण किती वेळ, थोडं थोडं मागे सारखा. काका सुरू करा.
किती बाय किती तुम्ही?
हा चार बाय चार सहा फूट खोल,
चार बाय चार, दोन मीटर खोली, दोन मीटर खोली म्हणायची
सहा फूट खोल, बस बस बस.
असेल ना?
तर बघा आता हे चार बाय चार आणि सहा फूट खोलीचा शोष खड्डा आहे.
भूजलच्या भागात
बस याच्यामध्ये मी पाच एच पीचा मोटर पंप लावलाय. या पाच एच पीच्या मोटर पंपचं कॅल्क्युलेशन सांगतो मी तुम्हाला. हा मिनिटाला चार हजार लिटर पाणी बाहेर फेकायला आहे, मिनिटाला चार हजार लिटर पाणी.
सहा पाणी
आता पाऊस तर असा पडत नाही, असं पाणी येतं का खड्ड्यामध्ये पावसाचं? पाऊस सर्व दूर पडणार, हळूहळू पाणी वाहत वाहत खड्ड्यामध्ये पडणार. मी मुद्दाम तुम्हाला दाखवायला लागलोय की एक खड्डा किती पाणी मुरवतो याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या की आज तुमच्या शेतातलं पाणी जे वाहून चाललंय, मी तर असं समजतो की पाणी ही आपली संपत्ती आहे. आज चार महिन्यामध्ये तुमच्या सावरगावावर किंवा तुमच्या जामगावावर पडणारा पाऊस ही तुमची संपत्ती आहे. एक एक थेंब म्हणजे शंभराची नोट आहे आणि आज ती सगळी तुम्ही दुसऱ्या गावाला देऊन टाकायला लागले. खरे खोटे आहे? बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? पहा तुम्ही आता हे, आता तुम्ही फक्त पाहत राहा की एका मिनिटाला चार हजार लिटर पाणी खाली चाललेलं आहे. तुम्हाला मी कॅल्क्युलेशन सांगितलंय, हा चार बाय चार आणि सहा फुटाचा हाऊस जर केला तर याची कॅपॅसिटी चार हजार लिटर पाणी शोषून घेण्याची, थांबवण्याची. हे दगडं भरलेत, दगडाच्या सांदीचं कॅल्क्युलेशन केलं तर तीनशे लिटर आहे. पण आता मोटर सुरू करून कम्प्लिटली एक मिनिट होऊन गेलेला आहे, तरी पाणी खाली चालूच आहे. आता किती वेळ चालतं हे पाहत राहा तुम्ही फक्त.
ते आता लॉजिक आहे.
हा,
चार हजार लिटर पाणी जातं कुठं मग खाली
अरे जमिनीच्या पोटात चाललंय, वर जसं आभाळ आहे का तसं खाली आहे पाताळ. इतकं कोरडं पडलं हे. तुमच्या सावरगावला तुमच्या आज्याच्या काळामध्ये शंभर फुटावर बोरला पाणी लागायचं, आता सातशे घ्या कोरडचे, म्हणजे केवढी मोठी पोकळी आहे ही, ती भरायला लागणार किती वेळ आहे.
हा, शंभर.
हा हा हो ना हो ना, त्याने थोडं थोडं वाढणार आहे ना.
आम्ही शेतीचे काम केलं.
पण आता आमची इथं पाणी फाउंडेशनचे पण काम करणारे काही हे होते, ते पण सांगत होते, मी पण त्याच्यात काम केलेलं आहे. पण पाण्याची साठवणूक ही जमिनीच्या वर नाही आहे, पाण्याची साठवणूक जमिनीच्या खाली आहे. मी तर याला नेहमी सांगतो, ही तुमची एफ डी आहे. चार महिन्याच्या पावसाला या पद्धतीनं तुम्ही तुमच्या वावरामध्ये आणि तुमच्या गावामध्ये नेऊन साठवून द्या. बस, जसं आपल्याकडे जास्त पैसे झाल्यावर आपण बँकेत एफ डी करतो आणि मग काम पडले की ती एफ डी मोडितो, तसं हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात ही एफ डी तुम्हाला कामी येईल. अडीचवा मिनिट चालू आहे आता, अडीचवा मिनिट पाणी चालूच आहे आणखीन. काय काय भरण ना आता, काही वेळानं भरण ना, पाहा ना तुम्ही.
भरलं, घ्या पाणी बघून.
हम्म समजा आता आपल्याला वाटेल की हे भरलं, कारण एवढ्या फोर्सफुली चाललेलं आहे ना पाणी, पावसाचं ते एवढ्या फोर्सफुली पडत नाही. आता ही पाच एच पीची मोटर आहे, ती एक एच पीची मोटर आहे. ती मोटर सकाळपासून चालू आहे तरी खड्ड्यातून ते भरच ना, ते खालीच चाललंय, कारण त्याचा फोर्स कमी आहे ना. पावसाचं पाणी ॲक्च्युली त्याच पद्धतीने येत असतं खड्ड्यामध्ये.
त्या पंधरा दिवसामध्ये किती वेळ भरलं गड्डा?
रोजच आहे, रोज कोणी आले की त्यांना हे दाखवी नाही, रोज आहे.
ठीक आहे, तिथं कडा सांगते ना.
हां हां हां
किती मिनिटात आता कमी होते
आता पाहा आता खरं तुम्ही तुम्हीच पहा आता.
ते डेमो आपण बघ.
थांबा ना, चालू राहू द्या ना, काऊन बंद केली? चालू राहू दे. थोडं मामा मागे सारखा तुम्ही.
येऊ द्या, येऊ द्या, काय अडचण नाही.
आता जवळपास तुम्हाला मी सांगतो पाच मिनिट मोटर चालली आहे, पाच मिनिट म्हणजे वीस हजार लिटर पाणी जमिनीत गेलंय आत्तापर्यंत, वीस हजार.
दोन हजार
आणि आता आपल्याला असं वाटायला की त्याची कॅपॅसिटी संपली ना, आता हे भरलं, बरोबर आहे. बस आता आपण बंद करू आणि सगळेजण टोकावर लक्ष द्या, किती वेळात पाणी खाली चाललंय. बंद करा आता, बस.
येत नाही तिकडे, जात खाली आता.
तुम्ही फक्त कॉर्नरला लक्ष देत चला, ते कॉर्नरला तुम्हाला कळन पाणी कसं कसं खाली चाललंय. तर
इकडे मागे जायचं वर करा.
नाही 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 त्याला काय होत नाही, राहू दे. पहा कुठं होतं पाणी, कुठं आलंय.
ते म्हणजे स्टॉकच आहे, स्टॉक करून ठेवल्यासारखं.
हा
सुरू करतो आधी.
ते पहा फक्त तुम्ही कॉर्नर पहा, कॉर्नर.
बाबा सगळ्यात जवळ बसलेले, बाबाला विचारा. यात खाली मोठ्या दगड आहेत का जरा?
मोठाले दगड आहेत हे, वर गिट्टी टाकलेली आहे, बाकी एवढाले दगड आहेत.
आमच्याकडे दगड भरपूर आहेत, ते बी निबार स्टोन आहेत चांगले.
हा
इकडे सापडत
पिवळा दगड कधीच न झिजणार.
हा हा
तुम्हाला दाखवलं त्या दिवशी,
म्हणजे वेगवेगळे थर आहेत का
कशाचे?
केलंय आम्ही केले.
दगड?
नाही नाही, ओबड धोबड दगड टाकून दिलेले आहेत.
कसे?
थर नाही, हे फक्त वरतून छोटाले छोटाले दगड टाकलेले आहेत.
माती खाली पॅक होऊ नये म्हणून.
हा
गणेश आपल्यामुळे
तुम्ही असे छोटाले दगड टाकावं म्हणून पण काही मान नाही. आता आपण जिकडे जाऊ का आश्रमात तिथं एवढे मोठाले दगड टाकलेले आहेत.
मामा, घरी एक रस एक खडा खांद्यावर शेततळ्यात पा ह्याच्यात येईन का? पाझर तलावाने पाणी जाईन का मग? पाझर तलाव पोचलं.
कशाला पाझर तलाव? काय गरज आहे पाझर तलावाची?
तुमच्या एरीत फुल चालल्यावर काय करायचं?
हा, कशाला पाझर तलाव? तुमची विहीर बारा महिने चालल्यावर तुम्हाला तळ्यात जायचं काम आहे?
नाही नाही, आपले बारकाले छोट्याले छोट्याले तळीत
गरजच नाही काही, गरजच नाही काही.
विहिरीला जायला तलावाची गरज काय?
वडे तुमचे नितळ पाण्याने वाहतील, वड्यालाच पाणी चालू राहील ना.
आणि तलाव काय प्रत्येक शेतकऱ्याला आहेत काय?
बघितलं का डॉक्टर साहेब?
हो सर,
होय, तलाव काय प्रत्येक शेतकऱ्याला आहे?
हा,
पाहिलं पाहिलं, चमत्कारच आहे.
चमत्कार आहे का नाही?
जेवढ्या वेळेस पाऊस पडत तेवढ्या वेळेस भरण, तेवढं
बघा ना तुम्ही. अहो संध्याकाळी पाऊस पडल्यावर म्हणजे अशी परिस्थिती होती की कधी जर का पाऊस जास्त पडला तर माणूस रात्री आला ना अशोक भाऊ, तर आमच्या ह्या खालच्या कुटाण्या कमरा इतकं पाणी असायचं, आणि सकाळी आलं तर पाणीच दिसत नव्हतं. कुठे रे ते कारळ्याचे शेतकरी कुठे आहेत? धनंजय, अनिल, बर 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 बर.
पण सर, पावसाळ्यात पाणी गेल्यावर मध्ये थांबतं का ते जमिनीच्या पोटात?
थांबतं का म्हणजे
हळूहळू येतं विहिरीमध्ये.
हळूहळू येणार नाही विहिरीत. आता हे जे पाणी आहे का, आपल्याला वाटत असेल मी वीस हजार लिटर पाणी तर आता वेस्ट केलं, गेलं विहिरीत. या पंचवीस एकरमध्ये त्याला बाहेर निघायला जो सोर्स आहे तिथूनच ते बाहेर निघतं.
पाईपलाईन तयार झाल्या,
ॲटोमॅटिक आहे ते खालच्या पाईपलाईन तयार.
एकदा पाणी आल्यावर मग जमिनीमध्ये समजा दहा एकर शेती आहे, पाणी मुरलं विहिरीमध्ये दोन महिन्यात आलं समजा पाणी, मग पुढे काय?
हां हां हो, पुढे काय म्हणजे?
म्हणजे पाणी उपसलं परत पाणी पोटामध्ये राहतं का?
अहो वा, पाणी पातळी जर वाढली तर ते पोटातच राहणार ना, स्टोरेज आहे ना ते.
त्याच्या खाली लाईन चालू झाल्या.
एकाने करणं उपयोग.
हे बघा, ही योजना सगळ्या गावासाठी आहे. गावानं केलं सगळ्यांना फायदा आहे. एक साधा साधं उदाहरण आहे तुम्हाला मी सांगतो. आज तुमचं सावरगाव आहे आणि जामगाव आहे, तुम्ही दोन गावाहून आलात.
टोटल गावाने केलं.
आज तुमच्या गावात पाऊस पडतो, बरोबर आहे, वाहून चाललाय. जर अख्ख्या गावाच्या शिवारामध्ये जर आपण असे प्रत्येक एकरामध्ये एक दोन शोषखड्डे जर केले तर तुमच्या गावातलं पाणी वाहून जाईल का? तुमच्याच गावाच्या शिवारामध्ये जाईल. अहो मी नेहमी सांगतो, जसं घरी आपल्या पिण्याच्या पाण्यासाठी आपल्याकडं कोणाकडं रांजण आहे, कोणाकडं फिल्टर आहे, कोणाकडं माठ आहे, कोणाकडं डेरा आहे. रोज घरातल्या एका माणसाला तो भरून ठेवावा लागतो, सांडायला हौद केलेला आहे, कपडे धुवायला टाकी केलेली आहे. जर एखाद दिवशी हे काहीच जर भरलं नाही, पाणी सुटलं नाही, प्यायला पाणी भेटन का? सांगा ना मला तुम्ही, आंघोळीला पाणी भेटन नाही ना? आणि आज तसंच आहे ना, सावरगावचे लोक खुशाल बसलेले आहेत टँकरची वाट पाहत, चार महिन्यात सगळे झोपलेले आहेत, चट पाहून पाणी वाहून चाललं. तुमच्या जामगावचे सगळे वाहून चालले. उदाहरण सांगायला मी, प्रत्येक गावची कंडिशन आहे. जर हे कार्यक्रम आपण केला तर तुमचं पाणी एकही थेंब वा वाहून जाणार नाही, सगळं जमिनीमध्ये जाऊन स्टोरेज होणार आहे. जसा घरात माठण रांजण हौदे, तसा तुमच्या सावरगावच्या खाली हे तुमची साठवणूक.
बरोबर आहे ही गोष्ट? आलं का लक्षात?
पाणी वाहून जात तेच गावात
आणि मग समजा जर का आज काय झालं, प्रत्येक शेतकरी पण हे करू शकतो.
खराब व्हायचं ना.
आता मला इथं पंचवीस एकर शेती आहे, मी पंचवीस एकरमध्ये तीस खड्डे केलेत, आमच्या गावात कुठंच नाही आणखीन. माझी विहीर चोवीस घंटे चालू आहे, एक एकर रानचे बळलं नाही.
सर
बरोबर ही गोष्ट? आज प्रत्येक शेतकरी पण करायला लागलाय.
यांच्या इथं आपण गेल्या वर्षी काम केलं ना,
हो हो, थांबा ना, ते त्यांना बोलू द्या ना.
आता हे बघा.
हां,
तर त्यांच्या इथं लेबर पाण्याअभावी कुठं जात होतं भाऊ?
पुण्याला जात होते ना ते.
विचारा ना त्यांना.
नाशिकला.
हे खांडवी म्हणून गाव आहे यांचं, यांच्या गावाला मागच्या वर्षी आम्ही हे कार्यक्रम केला. भाऊ, आपल्या मनरेगाच्या तीन वर्षापासून विहिरी होत्या, कोलट्या ठेवून होत्या ना.
हो,
एका सीझनमध्ये अक्षरशः तुम्हाला मी सांगतो त्यांच्या गावाचं आर्थिक उत्पन्न कुठं गेलं आणि किती पाणी आलं त्यांनाच विचारा तुम्ही.
त्यांनाच विचारा, ते सांगतील तुम्हाला सविस्तर माहिती. <laughs> त्यांच्याकडे स्वतः बगीचा आहे. लिंबोनीला पाणी तुम्ही जलतारा व्हायच्या अगोदर कशानं आणलं, कशानं आणलं, कुठून आणलं?
तुम्हीच होते ना टँकर टँकरनं पाणी तळ्याहून आणलं होतं ना इकडून.
सृष्टीच्या तळ्यावर का केवढ्याला टँकर पडत होतं ते तुम्हाला?
हो, आता आपलं टँकर घरचं होतं तरी भरायला पाचशे रुपये लागायचे ना घरचं टँकर.
तुमच्या घरचं टँकर.
हा,
आता आम जनतेनं परिस्थिती यायची नाही समजा झाडाला पाणी घालण्याची, अशा लोकांनी काय करायचं?
हजार बाराशे तेराशे पर्यंत पडतं मग टँकर.
मला गेल्या वर्षी तुमची इथं जलतारा झाला तर त्याचा रिझल्ट काय आला तुम्ही एकदा ह्या जे आलेत आष्टी संघातले जे लोक आहेत त्यांना एकदा सांगा.
हम्म. हा, आता मी पहिला परिचय देतो माझा. मी अशोक हरिभाऊ बरकुले, राहणार खांडवी, परतूरच्या जवळ सात किलोमीटरवर गाव आहे. एक दिवस आपले सर खांडवीला आले होते. आमच्या आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये आमचा संपर्क होता सरचा, श्री श्री रविशंकरच्या निमित्ताने. तर खांडवीला आल्यानंतर त्यांनी मंदिरामध्ये बैठक घेतली की बाबा आपल्याला असा असा प्रो कार्यक्रम राबवायचा. आता सरपंच म्हणून मी हजर राहिलो, कार्यक्रम राबवायचा सरचा माझ्या संबंधित म्हणून मी या दृष्टिकोनातून राबवला. मला काही बाकी फायदे माहीत नव्हते, पण कार्यक्रम घ्यायचा तर मग माझं चाळीस एकर शेत आहे गावाला लागून, तर एकर एक खड्डा आमचे शिवबंधूचे ते आवटे हे आमच्या तिथं आले सगळेजण.
हॅलो, नमस्कार, थोड्या वेळानं फोन करतो कार्यक्रमामध्ये.
त्यानंच रानाचा उतार काढला, मी रानाचा उतार बी पाहिला नव्हता कोण, त्यानंच उतार काढला, त्यानंच जेसीबी पाठवली, खड्डे खाणले. माझ्या गावात मनरेगाचे जवळपास दोनशे विहिरी झालेल्या आहेत. त्या विहिरीचा दगड पडलेला होता, ते दगड फक्त आम्ही दाखवून त्याला हा दगड आहे म्हणून, आणि ट्रॅक्टर दिलं, त्यांनी आणून ते खड्डे भरले. जवळपास माझ्या गावामध्ये चौदाशे खड्डे झाले. रिक्वायरमेंट एकवीसशे खड्ड्याची आहे, पण सरनं थोडं दुसऱ्या गावात ॲडजस्ट केल्यामुळे आमचं थोडं लांबलं. तर माझी जमीन चाळीस एकर आहे, चिबडी जमीन आहे. जास्त पाऊस काळ झाला तर चिबडतीन कडीकडीनं पीक जिथं जिथं पाणी साचतं तिथलं पीक जातं, आणि कमी पाऊस काळ झाला तरी पीक जातं.
गोपाळणारी.
आता यावर्षी अनुभव मला डबल असा आला आता की यावर्षी उन्हाळ्यात आमच्या इकडं अवकाळी पाऊस झाला सर, आपले खड्डे झाले अवकाळी.
हो,
अनुभव तर नव्हता आपल्याला, पण अवकाळी पाऊस झाला त्या पहिल्या एका पावसातच त्या खड्ड्यामुळे आमच्या जमिनीची पात पाणी पातळी थोडी वाढली, पाच पाच फूट पाणी जमिनीला आलं. त्यावेळेस तुम्ही आले होते, नेमकी वसंतची विहीर झाली होती, आला नाही वसंत.
हो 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 हो.
म्हणजे विहीर म्हणजे रांजूनच होता ते आपला, त्याला पाणीच नव्हतं, पण त्याला पाच सात फूट पाणी आलं तितक्यावर त्यानं हा आहेत ना आता.
त्याने उन्हाळ्यामध्ये बाज टाकून झोपलेले फोटो आहेत आपल्याजवळ त्याची. विहिरीत सत्तर फूट विहिरीमध्ये दोरीनं उतरायचा तो, उन्हाळ्याच्या टायमाला झोपायचा आत.
आणि खरी गोष्ट ही ही रिअल विहिरीत झोपलेला आहे माणूस तो, कारण ते मोटर आहे ते राहायच्या चोऱ्यापासून याच्यापासून सांभाळण्यामुळे कारण काय असू.
खरे कुठे?
त्यानंतर यावर्षी अतिवृष्टी झाली. दोन फरक सांगतो. उन्हाळ्यात थोड्या पावसात विहिरीला पाणी आलं, म्हणजे आलेलं पाणी वाया गेलं नाही, ते डायरेक्ट खड्ड्यात आपल्या पर्क्युलेशन मध्ये आलं. आणि यावर्षी अतिवृष्टी झाली सर पुन्हा.
हो हो.
आता जे अति पाणी झालं तर माझं रान चिबडत होतं, चिबड तर मला दोन दोन महिने रानात जाताच येत नव्हतं. त्या खड्ड्यामुळे ते चिबडी रानाचं पाणी पडलं ना,
म्हणजे पाणी धरायचं, तुमच्याकडे पाणी धरणे म्हणतात ना,
उफळणे
पाणी झालं तेच
उफळणे
उफळणे
आम्ही चिबड म्हणतो
उफळणे.
जमीन उफळणे.
त्याला.
तुमच्याकडे उपळत होते.
हा हा.
पण यावर्षी आता आपल्याला वेळ नाही, पण मला तेच म्हणायचं विनंती, आपल्या इथं शेतात जर पाहिलं ना तर माझे चारही कोपरे आता सध्या हरभरा पिकन हे आपल्याकडं फळबाग आहे काही, तर फळबाग पण झोपली, चारही कोपरे सारखे पिकले चिबडी जमिनीमध्ये सुद्धा. म्हणजे याचा फायदा एक झाला, कमी पाऊस काळात पाणी वाया जात नाही, जमिनी जाताना अति जरी झाला तरी जमीन खराब न होता ते पाणी ऑब्झर्व करून म्हणजे दुहेरी फायदा आपल्या गावाचा झालेला आहे. तर एक तर खर्च नाही आणि दुसरी गोष्ट राजकारण नाही. सरची जी तळमळ आहे ती फक्त आपल्या सरपंचांना जे बोलले त्यांनी की त्याचं राजकारणाचा विषय नाही, याच्यात फक्त शेतकरी कसा समृद्ध व्हावा ही सरची पण आमच्या तळमळ असते, नेहमीच तळमळ असते. पण आम्ही थोडं दुर्लक्ष केलं होतं, काय चाललेलं ते होत असते. पण ज्यावेळेस त्यांनी आता त्यांचं आमचं नातं मित्र आधीपासून आहे, पण ज्यावेळेस मला खड्ड्याचा परिणाम झाला त्याच्यामुळे माझं त्यांच्याशी थोडं वेगळं नातं तयार झालं, पुन्हा एक सामाजिक नातं असं म्हणायला हरकत नाही.
बाळू भाऊ कुठे आहेत बाळू भाऊ?
नेक्स्ट.
या ना बाळू भाऊ तुम्ही. हे आमच्या इथून वीस किलोमीटर.
परतोलून पाणी डम्पिंग केलेलं आहे आज पण. पण आता मागच्या जेव्हापासून आम्ही जल याचे कार्यक्रम घेतले जलताराचे, आज आमच्या रोजी म्हणजे दरवर्षी मला नोव्हेंबर डिसेंबरला आमच्या विहिरीला पाणी नसायचं, नावीला जाणं फळबाग काम करतात नव्हते. पण आज रोजी असं झालं की आता पण तुम्ही माझ्या शेतात चला, पाचची मोटर कंप्लीट आठ तासच्या वर चालते, परत दुसरी तेवढंच पाणी आहे. इतका फायदा की त्याच्यामुळं गोरगरिबांचा पण खूप फायदा झाला. आता काही शे शेजारी करू आपण करत नाहीत, त्याला पण त्याचा रिझल्ट यावेळेस कळला. कारण माझी जमीन म्हणजे चिबडाची जमीन पावसाळ्यामध्ये जास्त पाणी झाल्यामुळं ते शो शोष खाट्यामुळं ते जमीन सगळी पूर्ण आपण सुपीक झाली विशेष म्हणजे याच्यापेक्षा पण, कारण पाणी खाली झिरपायला गेलं. आज त्याचा आम्हाला इतका फायदा आहे की आज आम्हाला कुठं पण आता सध्या आमच्याकडं पाणी ते पण चालू करायचं काम पडलं नाही अजून. या हे एक एकच वर्षाचा आम्हाला त्याचा रिझल्ट आला, त्याच्यामध्ये इतका फायदा आहे. तुम्ही फक्त यामध्ये एकच करा, सर्वांनी तनमनाने हे काम करा, थोडंसं हे वेळा बाजूला ठेवा, कारण राज गाव म्हणले की हा नाही तर मग तुम्हाला काही फायदा नाही.
सर्वांनी केलं तरच हे रिझल्ट भेटणार.
उगं ते एकच्या लोटून सरपंचाने करावं मुख्यमंत्र्यांनी करा, हे होत नाही.
हे बघा, तुम्हाला मी तिथंही सांगितलं की तुम्हाला असा नेता भेटलाय की मी नाही पाहिलं आणखीन. आता मी पाच वर्ष झाले ते या क्षेत्रात काम करतोय, म्हणजे तसं बारा वर्षापासून करतोय. आणि मी काय फक्त पाण्यावर काम करत नाही.
मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा प्रशिक्षक आहे. गाव निरोगी करण्यासाठी आम्ही शिबिरं घेतो, गाव व्यसनमुक्त करण्यासाठी शिबिरं घेतो, गाव ताण तणावमुक्त करण्यासाठी शिबिरं घेतो. मी महाराष्ट्र शासनाच्या तीन कमिटीवर आहे. आता पोपटराव पवारांच्या आदर्श गावावर मी आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये काम करतो आम्ही. तर मी असा माणूस नाही पाहिला आणखीन की जो दोन तीन ट्रॅव्हल्स करून लोकांना पाठवायला लागला इथं. त्या दिवशी काय म्हणले अण्णा मला सर बोलताना त्या दिवशी पाहिलं ना तुम्ही, ते म्हणले माईची शपथ सर तुमचा कार्यक्रम लय जबरदस्त आहे, मी कधीच कोणाचा व्हिडिओ पाहत नाही, मी रोज तुमचा एकदा व्हिडिओ पाहतो. सचिव साहेब तुम्ही होते ना त्या दिवशी, स्वतः मुख्यमंत्र्यांना सांगत होते की नाही तुम्ही साहेब वेळ द्या, ही खूप सुंदर योजना आहे, गरीबाला परवडणारी आहे.
हम्म, सगळ्यात सगळ्यात महत्वाचं
लक्षात घेतलं का तुम्ही एक गोष्ट? हां, श्रीमंत शेतकरी तर काहीही करीन, तुम्हाला मी सांगतो. आज मला एवढे मोठमोठ्या लोकांचे फोन येतात. आता मी परवाच्या दिवशी पुण्याच्या माजी महापौर भोसले, राजलक्ष्मी भोसले म्हणून आहेत, त्यांच्या फार्म हाऊसवर चाललोय. ती बाई मला गाडी पाठवू लागली इथं आणायला, तुम्ही फक्त या मला मार्किंग करून द्या. अरे मी म्हणलं मी इथून सांगतो ना तुला कुठं करायचा खड्डा. नाही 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 तुम्हीच पाहिजेत. मोठाले शेतकरी काही करू शकतात, पण सर्वसामान्य शेतकरी, आणि म्हणून मी म्हणतो की गाव एकत्र या, तुम्हाला एवढ्या मोठ्या माणसाचा सपोर्ट आहे. मी त्या दिवशी मेजर तुमच्या देखत म्हणलो की अण्णा आपल्याला जे सी बी मशीन लागतात. अहो सर सांगावं तुम्ही किती जे सी बी पाठवायचे तर. पण इथं आपल्याला गावाला एकत्र येणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता आपण हे तर तुम्ही सगळे पाहिलात, हे प्रेरित झालात. इथं येणारा माणूस एक विचार करून जातो, कोणता माहिती आहे का, गावानं करू का न करू मला मोह करायचा, बरोबर ही गोष्ट. आणि मग असाच विचार जर सगळ्यांनी केला आणि गाव जर एकत्र आलं आणि अख्ख्या गावानं जर केलं तर भाऊ आज खांडवीची परिस्थिती किती बदलली. सर्वसामान्य माणसं काय करू शकत होते?
परिस्थिती म्हणजे सर, जे रिकामे पोरं बसत होते ना किंवा जे पुण्याला नाशिकला कामाला जात होते ते पूर्ण पोरं गावात कामाला लागले पाण्यामुळे. उन्हाळ्यात सुद्धा त्याला काम राहिलं नाही.
अहो साधी गो
इथून पुढे आमच्या गावात कामच नसायचं. जे रिकामे पोरं असायचे ते डायरेक्ट पुणा मुंबई शिकलेले पोरं सुद्धा जायचे ना.
बस.
आता पाण्यामुळं सगळे पोरं प्रत्येकात दोन दोन चार चार एकर भरणं व्हायला.
अरे साधी गोष्ट हो, समजा मला सांगा तुम्ही एका घरामध्ये बाप आहे त्याला दोन पोरं आहेत आणि पाणी चोवीस घंटे, बाप दिवसा दारे धरायला पोरं संध्याकाळी धरायलेत, पाण्याला आलेला माणूस मामा कोणी थांबन घरी? कोणीच नाही थांबणार. म्हणून मी तिथंही सांगितलं की शेतीला जर समृद्धी आणायची असेल तर पाण्याशिवाय दुसरं साधन नाहीये. आणि मी तर तुम्हाला मी सांगितलं ना, मी आठ वर्ष बाकी असताना नोकरी सोडली, मी चोवीस घंटे हेच काम करायला. दोनशे पोरं आहेत माझ्यासोबत याच्यासारखे. बस जिकडं बोलावता तिकडं आम्ही जातोय आणि शेतकऱ्यांना हे करून देतोय. जी मदत लागन जे मार्ग.
विशेष म्हणजे सर एक तुमचं वाखाणण्यासारखं, तुमचे हे जे पोरं आहेत ना हे आम्हाला बी झोपू देत नाहीत. नाही तर सहसा कामाचे काम करतात. आता हे जे येतं हे सरची जशी तळमळ आहे तशी या पोराची तळमळ आहे. यानं मला कधी झोपू दिलं नाही. आलं की या इथं जायचं तिथं जायचं, याचा जर एकदा अनुभव आहे ना, असे टीम मिळणं बी तुम्ही तुमच्यात एक कला म्हणा, तुम्ही योग्य माणसं निवडले म्हणा का काहीतरी आहे.
नाही, ती कला सगळी गुरुजींची आहे. कारण आपण या कार्यक्रमामध्ये आम्ही ज्या ज्या गावात हे कार्यक्रम करतो त्या त्या गावात शिबिरं कंपल्सरी घेतो.
परत यांना मार्क द्यावा लागले. ते हरी कुठे
कारण मला माहिती आहे.
जागरूकता झाली पाहिजे ना.
नाही आला.
अरे वा वा, जागरूकता नाही. समजा तुमच्या गावाला उद्या पाणीदार केलं आणि तुम्हाला आर्थिक उत्पन्न वाढलं आणि खिशात बंडलं आले तर तुम्ही सर ढाब्यावरच पळतात ना.
पैसे खर्चाचे एकच साधन आहे ढाबा, खरं घे. आणि मग काय कामाचं आहे ते मला सांगा ना तुम्ही. त्याला संस्काराची गरज असणं, जोड असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून आध्यात्मिकता, बाकी सगळ्या गोष्टी एक सांगा लागलो मी तुम्हाला त्याच्यातली गोष्ट, म्हणून हे पण कामं खूप महत्त्वाचे आहेत. तर असा नेता तुम्हाला भेटलेला आहे की ज्याने म्हणजे धडपड आज त्यांना काम असल्यामुळं समजा ते येतील न येतील, ते कधीही उद्या येऊन पाहून जाऊ शकतात, परवा येऊन पाहून जाऊ शकतात. पण आता इथं पाहिलं आहे तुम्ही, हा विचार घेऊन जा. याच्यानंतर मेजर आता आपण पुढचा टप्पा, हे जे काही तुमचे दोन गावं आले तर एक मिटिंग करू, या गावाचा आराखडा तयार करू आणि कशा पद्धतीनं पुढं जायचं आहे काम करायला त्या पद्धतीनं आपण काम करू. जेवढे सरपंच आलेले आहेत तेवढे बी एक अण्णाच्या अध्यक्षतेखाली एक कार्यक्रम आपण तिथं घेऊ आणि त्याच्यावर आपण मग सगळं नियोजन करू की मग माझे आमचे पोरं कधी पाठवायचे, सर्वे कसे करून घ्यायचे, तर मशीनची व्यवस्था कशी करायची आहे, बरोबर आहे.
गडावर
दगडं तर आपापल्या गावामध्ये सगळ्यांकडं उपलब्ध आहेत. आज या यांचं उदाहरण सांगतो मी. यांच्या गावात दोनशे मनरेगाच्या विहिरी होत्या आणि लोकांचे गंजचे गंज होते दगडाचे.
एक फायदा झाला.
त्या त्या शेतकऱ्याला वाटत होतं आमचा दगड कोण नेईन, आम्हाला रान काढायचं आहे.
आधी दगड खाली करा म्हणत होते.
यांनी वीस ट्रॅक्टर लावले होते. जी मशीन आमची काम करायची ना, दिवसभर काम करायची, सकाळी सहाला मशीन सुरू झाली की संध्याकाळी सहाला ऑपरेटर बदलायचा, बारा घंट्यात ऑपरेटर काम करायचा, मशीन बंद करायचो होतो आम्ही. मग सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत वीस ट्रॅक्टर त्या गंजावर पाठवायचे. बस ते रोडरनं भरणार, हायड्रॉ म्हणजे ट्रॉलीत टाकणार, हायड्रॉलिक येणार आणि भडभड टाकणार. हे हायड्रॉलिकनं टाकलेले दगड आहेत. त्याच्यानंतर आमच्या एका माणसाने याला फिनिशिंग केली आणि फायनल केलं. आलं लक्षात? बस इतकं सोपं आहे. तर हे सगळं आपण एकत्र आलो, त्याला तीनच गोष्टी लागतात, जे सी बी मशीन, दगड आणि मार्किंग करणं, प्रबोधन करणं आणि याचा डाटा कलेक्शन करणं. तर ती जबाबदारी मी घेतलेली आहे. आमचे वीस पोरं मच्छिंद्रनाथ गडावर मी ठेवून देणार आहे तीन महिने. बस फक्त जेवू घाला,
तिथं अन्न क्षेत्र आहे चोवीस तास
बस.
बड्या बाबा
चार.
आलं लक्षात?
बड्या बाबाचा आशीर्वाद तिथं.
बस त्यांना मी गावं वाटून देणार की सावरगाव तुमच्या पाच जणाकडं, जामगाव पाच जणाकडं, बस तुम्ही जाणे, सर्वे करणे, मार्कआउट करणे, बस तुम्ही वैयक्तिक शेतकरी त्यांच्यासोबत येणे, बस जेसीबीची व्यवस्था, दगडाची व्यवस्था, दगडाची व्यवस्था गाववाल्यांनी सगळ्यांनी मिळून लावायची, बरोबर आहे? बस. आणि आम्ही तर असं करतोय, त्याच शेतकऱ्याच्या शेतात काम करतो जो दगड भरायला तयार असेल. नाही तर शेतकऱ्याची जात बाई का साधी आहे का काय?
नाही नाही.
आम्हालाच म्हणे त्या शेतकरी तुम्हीच भरा, तुम्ही खांदलं तर खरं की नाही?
आता दगडामुळे वर्षानुवर्ष जमीन पडून येत ना त्या दगडा खाली त्या काय काय दगड उचललं नाही.
हां, तर दगड पण टाकणं खूप महत्वाचं आहे.
त्यांचा बी सहभाग पाहिजे ना त्याला.
हां, तर या सगळ्या गोष्टी आता हा चमत्कार आहे. पलीकडच्या साईडला पण एक शोषखड्डा आहे, तिकडचं पाणी तिकडं जातं. एकच उद्देश आहे, पंचवीस एकर मधला एक थेंबही या चार वर्षात बाहेर गेला नाही. म्हणून चाळीस फुटाची विहीर चोवीस घंटे चालू आहे, तुमच्या समोर डेमो आहे, बघितलं?
पहिला किती हे खड्डे करायच्या अगोदर कशी असायची तुमची
और दोन हजार एकोणीसला डिसेंबरमध्ये कोरडी ठण होती, हिरवं पान नव्हतं इथं कुठे, हिरवं पान दोन हजार एकोणीसला.
कधी खांदलेली म्हणजे
ही विहीर आमच्या आजोबांना खांदलेली आहे.
अशीच विहीर माझी होती, सरला दाखवली मी.
ब्याण्णव त्र्याण्णव टिपका.
पाणी नसेल
नाही नाही ब्याण्णव त्र्याण्णवला खूप पाणी होतं.
होतं.
हा, प्रचंड पाणी होतं.
मोठा चालणाऱ्या विहीर येत नाही.
हा, मोटावर चालणारे विहिरी ते काय हौद. पण त्याच्यानंतर जी पाणी पातळी खोल गेली खोल गेली खोल, कारण भोकाड पाडू पाडू उपसीनच चालू आहे, भरणं कुठं चालू आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी ना, ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. आज तुम्हाला मी सांगतो, अशा उन्हाळ्यामध्ये आता हे बारा महिने पाणीच हटत नाही याचं. बोरमध्ये तर मोटर टाकलं नाहीत आणखीन आम्ही. कालच एक परवाच्या दिवशी एक बोर चेक केला, म्हणजे परवाच्या दिवशी बटन टाकलं होतं तर आता पाईप कमी पडले म्हणून बोर बंद केलाय इकडं आणायला. कंटिन्यू चालू होता, अठ्ठेचाळीस घंट्यापासून एकच धार चालू होती. आणि मला गॅरंटी नाही ते. मी तर त्याच्या पुढं सांगतो, एका गावाला जर शंभर टक्के काम झालं, एका गावाला दोन वर्षामध्ये, दोन वा पावसाळ्याच्या सीझनमध्ये ते गाव शंभर टक्के पाणीदार होणार. बोरची मशीन आणा, एका पानाड्याला दाखवू नका बोर कुठे घ्यायचा. मी सांगतो, ती मशीन थांबविता आणि तिथं भोकाडपाडा नाही पाणी लागलं तर पैसे माझ्याकडून घेऊन जायचे, एवढी गॅरंटी मला शंभर टक्के. या सगळ्या गोष्टी आहेत. तर असं प्रत्येक एकरामध्ये एक खड्डा, दोन खड्डे. आता परत तुम्हाला दोन तीन टेक्निकल गोष्टी सांगतो की चार बाय चार आणि सहा फुटाचं मेजरमेंटच का? सहा फूट ज्या शेतामध्ये मुरूम लागतो, पण मुरूम जर चार फुटावर लागला तर तिथं आपण दोन खड्डे करतो. काळी माती असेल तर सहा बाय सहा आणि दहा फूट खोलीचा खड्डा करतो, त्याला दगडानं भरतो. असे वेगवेगळ्या पोतावर वेगवेगळ्या पॅटर्न आपण हे काम करतो. आता तुमच्या सावरगावच्या भागामध्ये काही ठिकाणी अडीचच फुटावर मुरूम लागतो, बरोबर आहे?
खडकच आहे, डायरेक्ट खडक.
हां, काही ठिकाणी पाच पाच सहा सहा फुटापर्यंत मुरूम लागतो, बरोबर आहे ना? तर मग अशा ठिकाणी आपण त्याचा सर्वे करून हे सगळे मेजरमेंट ठरवतो. म्हणून तर ते टेक्निकल गोष्टीला महत्त्व आहे. नाही तर हे का गुत्तेदाराचं काम आहे काय, पहा पाडा भोकाडन टाका दगडं, पाडा भोकाडन टाका दगडं, असं नाही आहे.
जमिनीची कंडिशन.
जमिनीचं सगळं सर्वे करून कुठं कशा पद्धतीनं सगळं. काही लोक म्हणतात सर डोंगरामध्ये सक्सेस होतं का? अति सक्सेस होतं. आम्ही सह्याद्रीच्या पठारावर म्हणजे तुमच्या हां हां खंडाळा पारगाव म्हणजे जिथं सह्याद्रीचे सगळे हे येतं, तानाजी मालुसरेचं गाव, यसाजी कंकचं गाव, यांच्या गावाला आम्ही मागच्या वर्षी कामं केली.
वाघोशी, मिरजे, सातारा. आमचं सावरगाव जो ऐंशी टक्के म्हणजे हे हा व्यवस्थित.
पाहिलं ना मी त्या दिवशी येऊन गेलो ना मी, सगळी मुरमाड जमीन आहे तुमची, पूर्ण मुरमाड
वीस टक्के गावाच्या खाल्लं तर थोडस आहे.
सर बघा, दहा वर्षापूर्वी मी हे काम केलंय माझं बघ माझ्या शेतात, आणि सगळ्या मी समजून सांगतो, कोणीच ऐकत नाही, माझ्या विहिरीला पाणी हा, त्याच्यामुळे माझं खडी मी तिकडे टाकली, सांगा सगळ्याला कोणी त्यावेळेस आता
आहे ना. बस जाऊ दे ना, कशाला समजून सांगायला कोणाला, नाही सांगायचं.
आता माझं नवीन घरापाशी बोर घेतलेला आहे मी.
ऐकणार. हा.
आज जनावर पाणी प्यायसाठी घेतला. सावरगावची कंडिशन सांगतो. पहिलं दोन टाक्या दोनशे दोनशे लिटरचं पाणी निघायचं.
मग ते नंतर विहीर झाली, ते पाणी यायचं. पण मागच्या वर्षी एक त्या घराचं पाणी मारायसाठी खड्डे घेतलं होतं, प्लॅस्टिक नाही टाकलं त्याच्यात, फक्त खड्ड्यात पाणी, दगडं बिगडं काय भरलेलं नाही. आणि साहेबाचा व्हिडिओ मी श्रीनगरला बघायचो ड्युटी ऑफ झाल्यानंतर. मग म्हणलं आता गणपत इथं आहे समोर, आज त्या बोरला दोनशेच फूट आहे, तलावाची लेवल आहे खाली, त्याच्यापेक्षा बोरलाही वर आहे. दोनशे दहा फूट बोर घेतलेला आहे आणि एकशे ऐंशी फुटच मोटर आहे. आज त्याला बारा ते पंधरा टिपाडा पाणी निघत आहे आजची कंडिशन.
पंधरा दोनशे पाच पट वाढ.
पहिलं दोनच्या पुढे जातच नव्हतं. आणि मागच्या वर्षी संदीपने बघितलं, गणपतने बघितलं.
व्हिडिओ तर तुम्ही सगळ्यांनी पाहिलेले असतील ना?
ही आपल्या सावरगावची कंडिशन सांगतो.
पाहिले ना? हे दीपक बुनगे येतं, यांचं चॅनल आहे ते आपली शेती आपली प्रयोगशाळा.
आणि म्हणून यांचा नंबर, साहेबाचा नंबर घेण्यासाठी यांच्या मागं पडलो मी बऱ्याच वेळा. साहेब प्रोग्राममध्ये नंतर कॉल करा, नंतर कॉल करा. आज इथे सर साहेबाचेच आपल्याला फोन यायला लागले, साहेब आपल्याला एवढं देऊ राहिले. फक्त एक
माझा उद्देश तुम्हाला मी सांगतो काय माहिती आहे का, शेतकरी लय झोपलेला आहे हो.
एक आपलं गाव पाणीदार होऊन जाईल.
आपलं एक मानसिकता आहे, शासनाच्या योजना येत्यान आमचं गाव पाणीदार करत्यान, लय मोठे गतिरोधक आहे बाधात, तुम्हाला माहिती आहे सगळ्याला, बरोबर आहे का भाऊ अशोक भाऊ? बस आपलं करून घ्या. आणि आज जलतारानं सगळ्यांना विश्वास दिलाय की आपण आपलं करू शकतो हे.
फक्त याच्यात एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे, समजा माझी एक पठाराची पडीक जमीन आहे आणि तिथं दुसऱ्याच्या अर्जुन भाऊची विहीर आहे, बद्रीची विहीर आहे, आणि मग जर मी वर खड्डे केले तर मग खाली विहीरच नाही ना, मग मी खड्डे करून काय फायदा आहे? ते फायदा अर्जुन भाऊला बद्रीला होईल ना.
केलं पाहिजे
हा आपल्या आपलं ऐका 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 एकच सांगतो,
ते ह्यावा द्यावा ठेवायचा ना, म्हणून आपण गाव एकत्र आणलंय.
गाव पाणीदार करायचं म्हणजे प्रत्येक प्रत्येकाचं
गाव पाणीदार करायचं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवायचा,
तर ते हे सोडून द्यायचे,
ते पाणी कुठं जाण्याचा विचार नाही,
बरोबर आहे का? लक्षात आलं का?
राजकारण फिजकारण हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या.
प्रत्येकाने
चला पुढे जाऊ
दोन वर्ष सावरगाव पाणी करायचं.
प्रत्येकाने करायचं.
आपण.
ते मला ठेवून.
करतो.